विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. भारत आणि जग या प्रकरणाचा अभ्यास करत असताना यापूर्वीच्या तासाला भारताचे परराष्ट्र धोरण आणि परराष्ट्र धोरणाची मूलतत्वे, परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे यांचा आपण अभ्यास केला. त्यासोबतच जगातील ज्या दोन महासत्ता आहेत होत्या, सोव्हिएत युनियन ऑफ रशिया आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, या दोहोदरम्यान जे काही शीतयुद्ध होतं, या शीतयुद्ध काळामध्ये या दोन्ही महासत्तांनी केलेले करार आणि त्यात भारताची अलिप्ततावादी भूमिका या सर्व बाबींचा अभ्यास आपण यापूर्वीच्या तासाला केलेला आहे. आज आपण भारताचे जे परराष्ट्र धोरण आहे त्या भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे जे घटक आहेत त्या घटकांचा आपणाला अभ्यास करायचा आहे. आता परराष्ट्र धोरणावर प्रभाव टाकणारे जे घटक आहेत त्यातील अत्यंत महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजेच भौगोलिक घटक. एखाद्या देशाच्या भौगोलिक स्थितीनुसार त्या देशाचं परराष्ट्र धोरण निश्चित होत असतं. भारताच्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण भौगोलिक घटकाचा विचार करतो तेव्हा भारताच्या दक्षिणेकडला दक्षिणेकडच्या बाजूला मोठी सागर किनारपट्टी आहे. तसेच उत्तर आणि ईशान्येकडील हिमालय पर्वताच्या रांगा यांनी भारताच्या परराष्ट्र आणि सुरक्षा धोरणाविषयीच्या दृष्टिकोनाला आकार दिला आहे. कारण दक्षिणेकडे सागरी किनारा ज्याला आपण समुद्र म्हणतो, तर उत्तरेकडे आणि ईशान्य भागामध्ये हिमालयाच्या पर्वतरांगा आहेत उंचच उंच, आणि यामुळं भारताच्या परराष्ट्र धोरणाला आणि सुरक्षेला एक वेगळा आकार आपल्याला मिळाल्याचं दिसून येतं. त्याचप्रमाणे जवळजवळ संपूर्ण उत्तर आणि ईशान्य सीमेपलीकडे चीनसारखा मोठा देश आहे. म्हणजेच हिमालयाच्या पर्वतरांगेच्या पलीकडे भारताचा शेजारी एक चीन नावाचा मोठा देश, याचाही आपल्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडत असल्याचं दिसून येतं. यासोबतच दक्षिण आशियामध्ये भारताच्या शेजारी जे देश आहेत त्या दक्षिण आशियाई राष्ट्रांच्या सीमा भारताबरोबर आहेत. म्हणजेच ज्याला आपण म्हणतो सार्क गटातील देश. आता हे सार्क गटातील देश कोणते आहेत? भा मा ने पा बाम भू श्री अ, म्हणजेच काय, भारत, नेपाळ, माल <clears throat> Myanmar, त्यासोबतच बांगलादेश, त्यासोबतच श्रीलंका, पाकिस्तान, अफगाणिस्तान, आता हे जे देश आहेत हे देश भारताच्या शेजारी आहेत, यांच्या सीमा भारताला लागून आहेत. भूतान असेल, परंतु या देशांच्या सीमा परस्परांना लागून नाहीत. हीही बाब या ठिकाणी विचार करण्यासारखी आहे. त्यासोबतच दक्षिण आशियाच्या या वैशिष्ट्यपूर्ण भौगोलिक परिस्थितीचाही भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम होतो. आता भारत देशाच्या दक्षिणेकडे हिंदी महासागर आहे. आता हिंदी महासागरामध्ये भार भारताचे स्थान हे प्रभावशाली आहे. भारताच्या पश्चिमेकडच्या बाजूला अरबी समुद्र आहे, पूर्वेकडच्या बाजूला बंगालचा उपसागर आहे आणि विस्तृत अशी सागरी किनारपट्टी भारताला नैसर्गिकरित्या लाभलेली आहे. याचाही भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडतो. तसेच दक्षिणेकडे लक्षद्वीप आणि पूर्वेकडे अंदमान आणि निकोबार बेटे किंवा द्वीपसमूह असल्याचं आपल्याला दिसून येतं. हाही भारताचा भाग आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्या सर्व बाबींचा विचार करून भारताचं परराष्ट्र धोरण प्रभावित होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव टाकणारे जे इतर घटक आहेत त्या इतर घटकामध्ये भौगोलिक घटकाची आपण माहिती घेतली. आता आपण ऐतिहासिक घटकाबाबत माहिती घेणार आहोत. ऐतिहासिक घटक याचा विचार करत असताना भारताचा दृष्टिकोन हा नेहमी शांतता आणि सहजीवनाचा आहे. भारताच्या पारंपरिक सांस्कृतिक मूल्यांचा यामध्ये समावेश होतो. पश्चिम, मध्य आणि आग्नेय आशियातील देशाबरोबरील ऐतिहासिक सांस्कृतिक संबंधाचा भारतीय परराष्ट्र धोरणावर झालेला परिणामाचाही यात समावेश होतो. यासोबतच वसाहतवाद तसेच वर्णभेदाला विरोध यासारखी मूल्ये ही भारताच्या स्वातंत्र्यलढ्यादरम्यान आखली गेली हेही आपणाला दिसून येतं. आणि हे सर्व घटक ऐतिहासिक घटक आहेत आणि या ऐतिहासिक घटकाचा या ठिकाणी भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम होत असल्याचं आपणाला दिसून येतं. त्यासोबतच आर्थिक घटक, तिसरा घटक जो आहे तो म्हणजेच आर्थिक घटक. भारताने स्वातंत्र्यप्राप्तीनंतर अलिप्ततावादी धोरणाचा अवलंब केला. आता अलिप्ततावादी धोरणाच्या बाबत आपण माहिती घेतलेली आहे. कुठल्याही लष्करी कराराचा भाग न होणे आणि कुठल्याही लष्करी गटामध्ये सहभागी न होणे या भूमिकेला आपण अलिप्ततावादी भूमिका म्हणतो. आणि भारताने अलिप्ततावादी धोरणाचा राजकीय, सामरिक तसेच आर्थिक संदर्भही आपल्याला दिसून येतो. वासाहती काळापासून म्हणजेच जेव्हा भारत ब्रिटिशांची वसाहत होता त्या काळापासून चालत आलेल्या गरिबी आणि मागासलेपणातून बाहेर येण्याची तीव्र इच्छा भारताला जाणवत होती. आर्थिक मदतीबरोबर जर अटी लादल्या जात असतील तर अशी मदत भारताने नाकारली आहे. म्हणजे भारत जेव्हा ब्रिटिशांची वसाहत होता तेव्हा भारतामध्ये गरिबी मोठ्या प्रमाणात होती आणि या गरिबी आणि मागासलेपणातून भारताला बाहेर येण्याची तीव्र इच्छा होती. आणि ही जी काही तीव्र इच्छा होती, पण ही तीव्र इच्छा पूर्ण करत असताना समजा एखाद्या देशाने आर्थिक मदत देत असताना जर काही अटी लादल्या असतील तर भारताने सपशेल त्या ठिकाणी ती मदतच नाकारल्याचं आपणाला दिसून येतं. यासोबतच भारताची भूमिका जेव्हा आपण आर्थिक दृष्टिकोनातून विचार करतो तेव्हा आयात पर्यायी धोरण आणि सार्वजनिक क्षेत्राचे महत्त्व यांचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर मोठा परिणाम झाला आहे. म्हणजेच भारतामध्ये ज्या वस्तूचं उत्पादन होत नव्हतं अशा वस्तूंना भारतामध्ये आयात करावं लागायचं. मग या ज्या काही वस्तू भारतामध्ये आयात कराव्या लागत होत्या त्या आयात करायला लागू नये, आयातीला पर्याय उपलब्ध करण्यासाठीचं धोरण म्हणजे त्या वस्तू भारतामध्ये कशा उत्पादित करता येतील अशी भूमिका त्या ठिकाणी औद्योगिक धोरणाच्या माध्यमातून आपणाला दिसून येते. आणि याच दृष्टिकोनातून सार्वजनिक क्षेत्रामध्ये उद्योगांची निर्मिती करणं ही या ठिकाणी महत्त्वाची भूमिका आहे आणि याचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर मोठा परिणाम झाल्याचं आपल्याला दिसून येतं. सोबतच एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण म्हणजेच एकोणीसशे एक्क्याण्णवला भारताने नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं. या नवीन आर्थिक धोरणानुसार उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाचे तत्त्व भारताने अनुसरले आणि हे धोरण अवलंबिल्यानंतर भारतीय परराष्ट्र धोरणामध्ये अनेक मूलभूत बदल झाल्याचेही आपणाला दिसून येते. कारण या भूमिकेमध्ये आपणाला आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना देणं, त्यासोबतच आयात आणि निर्यातीवरचे निर्बंध कमी करणं ही भूमिका भारताला या ठिकाणी स्वीकारावी लागलेली आहे. आणि यातच या ठिकाणी व्यापारी करार पाळत असताना आपणाला परराष्ट्र धोरणामध्ये सुद्धा आपणाला काही अन जे आवश्यक बदल आहेत किंवा अनुकूल बदल आहेत ते करणं भाग पडत असल्याचं आपणाला दिसून येतं. तर या ठिकाणी तिसरा आर्थिक घटक जो परराष्ट्र धोरणावर प्रभाव टाकतो त्याबाबतची आपण माहिती घेतलेली आहे. परराष्ट्र धोरणावर प्रभाव टाकणारा चौथा घटक म्हणजेच राजकीय घटक. भारताचे परराष्ट्र धोरण बनवण्यात आणि राबवण्यात शासनाचे कार्यकारी मंडळ महत्त्वाची भूमिका बजावते. आता या ठिकाणी परराष्ट्र धोरण निर्माण करत असताना किंवा परराष्ट्र धोरणाची नि निर्मिती करत असताना आणि त्याची अंमलबजावणी करत असताना शासनाचं कार्यकारी मंडळाची यात महत्त्वाची भूमिका आहे. यासोबतच हे जेव्हा शासनाचं कार्यकारी मंडळ काम करत असतं तेव्हा त्या ठिकाणी संसद जी आहे म्हणजेच भारताचं कायदेमंडळ हे या ठिकाणी जागल्याची, म्हणजेच हे कार्यकारी मंडळ परराष्ट्र धोरणामध्ये आपल्या देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपल्या देशाच्या सार्वभौमत्वाला कुठल्याही प्रकारची ठेच न पोहोचू देता काम करत असेल किंवा नाही याबाबत लक्ष ठेवणं हे काम भारताची संसद करत असते. म्हणून या ठिकाणी भारताच्या संसदेला परराष्ट्र धोरणाच्या बाबत जागल्या असं संबोधलं जातं. म्हणजेच वॉचिंग डॉगची भूमिका या ठिकाणी संसद निभावत असल्याचं आपणाला दिसून येते. राजकीय नेतृत्वाचाही परराष्ट्र धोरणावर मोठा प्रभाव पडत असतो. म्हणजेच देशाचे पंतप्रधान, त्यांची भूमिका, त्यांची विचारसरणी याचाही परराष्ट्र धोरणावर मोठा प्रभाव पडत असल्याचं आपणाला दिसून येतं. भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये ज्या पंतप्रधानांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे त्यामध्ये सर्वप्रथम पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अलिप्ततावादी धोरणाचा स्वीकार केला. यासोबतच पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जगाला शांततेचा संदेशसुद्धा दिला. शांततापूर्ण सहजीवन ही भूमिका पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वीकारल्याचं आपणाला दिसून येतं. त्यासोबतच लालबहादूर शास्त्री दुसरे पंतप्रधान, इंदिरा गांधी ज्यांनी बांगलादेश या नव्या देशाची निर्मिती केली, जे की पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान एकोणीसशे सत्तेचाळीसला भारतातून हे विलग झालेले होते आणि पाकिस्तान हे दोन्ही पाकिस्तान जरी यांच्या सीमा वेगळ्या असल्या किंवा हे दोन्ही पाकिस्तानाचं भूप्रदेश हे एकत्र नव्हता तरीसुद्धा हे दोन्ही देशावर एकच राज्य होतं. परंतु एकोणीसशे एकाहत्तरला इंदिरा गांधी यांनी या ठिकाणी पूर्व पाकिस्तानची बांगलादेश म्हणून नव्याने या ठिकाणी देश निर्माण केल्याचं आपल्याला दिसून येतं. ही त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. त्यासोबतच राजीव गांधी ज्यांनी देशामध्ये जे काही आशिया खंडातील देश आहेत, आशिया खंडामधील देश विशेषत्वाने श्रीलंकासारखा देश असेल, या ठिकाणी जे काही दहशतवादी कृत्य केले जात होते त्याचा विरोध करण्यासाठी काम केलं. पी व्ही नरसिंहराव, अटल बिहारी वाजपेयी, अटल बिहारी वाजपेयी यांनी अणु स्फोट घडवून आणण्याचं काम केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यासोबतच मनमोहन सिंग आणि सद्यस्थितीमध्ये नरेंद्र मोदी हे जे काही पंतप्रधान आहेत, या पंतप्रधानांनी भारताचे परराष्ट्र धोरण धोरण घडवण्यामध्ये आपली निर्णायक भूमिका बजावल्याचं दिसून येतं. परराष्ट्र धोरणाचा आराखडा बनवणे आणि राजकीय नेतृत्वाला त्याविषयी सल्ला देणे यात परराष्ट्र मंत्रालय महत्त्वाची भूमिका निभावत असतं. त्याशिवाय राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांचाही परराष्ट्र धोरण ठरवण्यामध्ये महत्त्वाचा सहभाग असल्याचं आपणाला दिसून येतं. तर राजकीय घटक जे आहे हे सुद्धा परराष्ट्र धोरणावर प्रभाव टाकत असतात. आता या ठिकाणी पाचवा जो घटक आहे तो म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यवस्था.
शीतयुद्धाच्या काळात द्वि द्विध्रुवीय व्यवस्था आणि महासत्तांचे राजकारण याचा पार भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे जेव्हा जगामध्ये शीतयुद्ध चालू होतं तेव्हा या दोन महासत्ता म्हणजेच युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका जी भांडवलशाही प्रणित व्यवस्था मानणारी होती, तर दुसरी कम्युनलिझम म्हणजेच साम्यवादावर किंवा साम्यवादी विचारावर अवलंबून असणारी सोव्हिएत युनियन ऑफ रशिया, या दोन महासत्ता आणि या दोन महासत्तांनी जगाची विभागणी केलेली होती. या दोन्ही महासत्ताचे राजकारण याचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याचप्रमाणे शीतयुद्ध संपल्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये मोठे बदल घडल्याचे आपणाला दिसून येते. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेप्रमाणे क्षेत्रीय व्यवस्थेचाही भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडला आहे. शीतयुद्धोत्तर काळातील भारत अमेरिकेदरम्यानचा संवाद, एकोणीसशे साठच्या दशकानंतरचा चीन पाकिस्तान संवाद आणि एकोणीसशे नव्वद नंतर रशिया आणि चीन यांच्यातील सुधारलेले संबंध यांचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम झालेला दिसून येतो. म्हणजे चीन आणि पाकिस्तान यांच्यामध्ये संवाद निर्माण झाला आणि त्यांच्यामध्ये जी काही मैत्री निर्माण झाली त्याचा परिणाम भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येतो. ज्यामुळं चीनची मैत्री पाकिस्तानसोबत झाल्यामुळं पाकिस्तान आपल्यासोबत कुरघोड्या करत होता आणि पाकिस्तान आणि चीन हे दोघंही आपले शत्रू या ठिकाणी निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येतं. याच एकोणीसशे साठच्या नंतर म्हणजेच एकोणीसशे बासष्टला भारत आणि चीन यांच्या दरम्यान युद्ध झाल्याचं हेही आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. तर ह्या सर्व आंतरराष्ट्रीय व्यवस्था किंवा आंतरराष्ट्रीय घटना आहेत यांचा संदर्भाचा आपण जेव्हा विचार करतो त्याचाही भारताच्या परराष्ट्र धोरणावर मोठ्या प्रमाणात प्रभाव पडत असल्याचं दिसून येतं. तर आतापर्यंत आपण भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव टाकणारे घटक जे आहेत त्यासंबंधीची माहिती घेतलेली आहे. आता आपण भारताचे जगाबाहेरील संबंध अभ्यासणार आहोत. प्रत्येक देशाचे परराष्ट्र धोरण हे जगातील इतर देशाशी संबंध स्थापन करून ते वाढवण्याचे साधन आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने जगातल्या बहुतेक देशाशी संबंध प्रस्थापित केले आहेत. आता कुठलाही देश असेल तर तो प्रत्येक देश हे आपले परराष्ट्र धोरण जगातील इतर देशासोबत आपले संबंध स्थापन करणे, असलेले संबंध वृद्धिंगत करणे यासाठी म्हणून एक साधन म्हणून परराष्ट्र धोरणाकडे पाहत असतो. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताने सुद्धा जगातील बहुतेक देशाशी संबंध प्रस्थापित केलेले आहेत. आता असं पाहिलं तर सर्वच देशाशी सारखेच आणि चांगलेच आणि तितकेच जवळचे संबंध निर्माण करणं हे शक्य नाही आणि ते एवढं आवश्यकही नाही हे आपल्याला दिसून येतं.
मग जगातील काही देशाबरोबरील संबंध हे इतर देशापेक्षा जवळचे अथवा चांगले असतात. सामान्यपणे एखाद्या देशासाठी शेजारी देशाबरोबरील संबंध महत्त्वाचे असतात. मोठ्या सत्तांबरोबरील संबंध सर्व देशांसाठी महत्त्वाचे असतात. म्हणजे या ठिकाणी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की जगातील सर्व देशांसोबत आपले संबंध हे मैत्रीपूर्ण, सौहार्दपूर्ण किंवा अधिक जवळचे असणार नाहीत आणि असणं हेही एवढं काही क्रमप्राप्त नाही. परंतु हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की जे देश आपल्या शेजारी आहेत त्या शेजारी देशासोबत आपले संबंध महत्त्वाचे असतात. त्यासोबतच जगामध्ये ज्या काही मोठ्या सत्ता किंवा महासत्ता असतात अशा महासत्तांसोबतसुद्धा आपले संबंध चांगले असणं हे महत्त्वाचं असतं, हे या ठिकाणी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आता या भागामध्ये आपण तीन मोठ्या देशांबरोबरच्या तसेच भारताच्या शेजारी राष्ट्राबरोबरच्या संबंधाचा आढावा घेणार आहोत. आता जगामध्ये ज्या काही प्रमुख सत्ता आहेत तर त्या प्रमुख सत्तांबाबत आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये अमेरिका ही शीतयुद्ध काळातील दोन महासत्तापैकी एक होती. आज शीतयुद्ध संपलेलं आहे. या शीतयुद्ध तर जगात अमेरिका ही एकमेव महासत्ता. शीतयुद्ध काळात सोव्हिएट रशिया ही दुसरी महासत्ता होती. रशिया हा तिचा वारसदार देश एकविसाव्या शतकात एक प्रभावशाली सत्ता म्हणून पुन्हा उदयास आल्याचं आपणाला दिसून येतं. म्हणजेच एकोणीसशे नव्वदला जेव्हा रशियाचं विघटन झालं आणि विघटनानंतर रशियाने पुन्हा नव्या जोमाने म्हणजे सोव्हिएत युनियन ऑफ रशियामधून रशिया हा जो देश निर्माण झाला, हा रशिया देश सोव्हिएत युनियन ऑफ रशियाचा वारसदार देश म्हणून एकविसाव्या शतकात एक प्रभावशाली सत्ता म्हणून उदयास आल्याचं आपल्याला दिसून येतं. याच काळात चीनचाही प्रमुख सत्ता म्हणून उदय झालेला आहे. एकविसाव्या शतकात उदयाला आलेल्या नवीन महासत्तापैकी किंवा नवीन सत्तांपैकी भारत हाही एक देश आहे असे म्हटले जाते. आता आपण अमेरिकेच्या बाबत विचार करणार आहोत. अमेरिका, भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा भारताचे अमेरिकेबरोबरील संबंध चांगले होते. म्हणजे ज्या वेळेस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला त्यावेळी अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये संबंध हे चांगले होते. ब्रिटनचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांच्याशी अटलांटिक सनदेविषयी वाटाघाटी करताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष एफ डी रुझवेल्ट यांनी भारताच्या स्वातंत्र्याच्या मागणीला पाठिंबा दर्शविला.
होता. म्हणजे आपण या ठिकाणी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की जेव्हा फ्रँकलिन रुझवेल्ट यांनी चर्चिल यांना भारताला स्वातंत्र्य द्यावं अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सुतोवाच केलं किंवा भारताच्या मागणीला त्यांनी सहमती दर्शवली, पाठिंबा दिल्याचं आपल्याला दिसून येतं. यातून भारतासोबत अमेरिकेचे संबंध चांगले होते दिसून येतं. मात्र शीतयुद्धातील घटनाविषयी भारत आणि अमेरिका यांची मते अगदीच भिन्न होती. त्यामुळे शीतयुद्धाच्या काळात या देशातील संबंध बहुतांशी तणावाचे राहिले. म्हणजेच भारताची भूमिका शीतयुद्ध काळामध्ये अनाक्रमणवादी होती, लष्करी गटाचा विरोध करणारी भूमिका होती आणि भारत हा कोणत्याही एका लष्करी गटाचा भागीदार नव्हता. आणि यामुळेच या शीतयुद्ध काळामध्ये ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी मग त्या ठिकाणी आपण हंगेरीचा विषय असेल, चेकोस्लोव्हाकियाचा विषय असेल, इथं ज्या काही पेचप्रसंग निर्माण झाले त्या ठिकाणी भारताने आपले स्वतंत्र मत मांडलेले आहे आणि यामुळंच या दोन्ही देशामधील संबंध हे बहुतांशी तणावाचे राहिल्याचे आपल्याला दिसून येते. यासोबतच व्हिएतनाममध्ये जेव्हा अमेरिकेने हस्तक्षेप केला त्या हस्तक्षेपाचा निषेध भारताने केला. आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे म्हणजेच अमेरिकेच्या भूमिकेला विरोध भारताने केला आणि या सगळ्याचा परिणाम काय झाला तर अमेरिकेची नाराजी भारतावर झाल्याचं आपल्याला दिसून येतं. आता ही जी काही नाराजीची कारणं अमेरिकेची आपण पाहिलेली आहेत, तर दुसऱ्या बाजूला नेमकं काय घडलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अमेरिकेची काश्मीरच्या पेचप्रसंगाविषयीची भूमिका ही भारतासाठी सततची डोकेदुखी होती. म्हणजेच अमेरिका हा काश्मीर प्रश्नाबाबत भारताच्या बाजूनं नव्हता, हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणूनच भारतासाठी ही सततची डोकेदुखी होती. एकोणीसशे सत्तरपासूनच्या म्हणजेच एकोणीसशे सत्तरचं जे दशक आहे त्या दशकापासून अमेरिका, पाकिस्तान आणि चीन यांची जवळीक वाढली आणि ही जवळीकसुद्धा भारताची मोठी समस्या असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता शीतयुद्ध संपलं आणि शीतयुद्ध संपल्यानंतर सोव्हिएट रशियाचे विघटन झाल्यानंतरही भारत अमेरिका संबंध लगेच सुधारले नाहीत. भारताला अवकाश तंत्रज्ञानातील मदत थांबवावी याकरता अमेरिकेने जन्मास आलेल्या रशियावर दबाव टाकला. म्हणजेच भारत हा अवकाश तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये प्रगती करण्याचा विचार करत होता. मग या ठिकाणी जे काही अवकाश तंत्रज्ञान आहे, या अवकाश तंत्रज्ञानाबाबत भारत रशियाकडून सहकार्य घेत होता. मग हे रशियाकडून सहकार्य घेत असताना अमेरिकेला या ठिकाणी भारताची भूमिका किंवा भारताची भूमिका अमेरिकेला पटत नसल्यामुळं त्या ठिकाणी अमेरिकेने रशियावर दबाव टाकला आणि ही जे काही अवकाश तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये मदत केली जाते आहे याला विरोध करण्याचं काम त्यांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमधील भारताच्या दुसऱ्या अणुचाचणीनंतर अमेरिकेने भारतावर निर्बंध लादले. थोड्या वेळापूर्वीच तुम्हाला सांगितलं की अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान असताना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पोखरण येथे अणुचाचणी केली, ज्याला आपण अणुस्फोट घडवून आणला असं म्हणतो. मग आता ही जी काही अणुचाचणी केली आणि भारत एक अण्वस्त्र संपन्न देश असल्याचं त्यांनी सांगून दिलं आणि त्यामुळंच अमेरिकेने भारतावर निर्बंध लादले. मग आता ही जी अमेरिकेची भूमिका आहे, ज्याला आपण आर्थिक निर्बंधसुद्धा म्हणतो, तर ही भूमिका भारतासाठी अमेरिकेची नक्कीच चांगली नव्हती, हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. विसाव्या शतकाच्या शेवटी भारत अमेरिका संबंधाचे स्वरूप बदलू लागले. भारताचे भारताने राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश यांच्या दहशतवाद विरोधी युद्धाच्या भूमिकेला पाठिंबा दिला आणि अमेरिकेची काश्मीर प्रश्नाविषयीची भूमिका हळूहळू भारताला अनुकूल होत गेली. मग जगामध्ये जो काही दहशतवाद वाढत होता त्या दहशतवादाचा निपात करण्यासाठी, नायनाट करण्यासाठी जॉर्ज बुश यांनी जी काही भूमिका घेतली त्या भूमिकेला पाठिंबा भारताने दिला आणि जेव्हा या जॉर्ज बुश यांच्या भूमिकेला भारताने पाठिंबा दिला त्यावेळेस अमेरिकेची सुद्धा काश्मीर प्रश्नाबाबतची जी भूमिका आहे ती सुद्धा बदलायला लागली आणि त्यामध्ये कुठेतरी अनुकूलता दिसत असल्याचं आपणाला दिसून येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की दोन हजार आठचा नागरी आण्विक सहकार्य करार झालेला आहे आणि या करारान्वये भारताने अणुप्रकल्पाचे नागरी आणि लष्करी असे विभाजन करून नागरी अणुप्रकल्प आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोगाच्या देखरेखीखाली आणले. त्या बदल्यात अमेरिकेने भारताच्या नागरी अणुप्रकल्पाबरोबरच संपूर्ण सहकार्य करण्याचे मान्य केले, ज्यामुळं भारत हा अण्वस्त्र प्रसारबंदी कराराच्या बाहेर राहूनही अण्वस्त्र क्षमता बाळगू शकणारा आणि आण्विक व्यापारात सहभागी होऊ शकणारा एकमेव देश झाला आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे.
पाकिस्तान स्थित जे काही दहशतवादी या गट आहेत त्या दहशतवादी गटाने दोन हजार एकमध्ये भारताच्या संसदेवर हल्ला केला. तेव्हा पाकिस्तानने अशा प्रकारे सीमापार दहशतवादाला पाठबळ देणे थांबवावे असे अमेरिकेने पाकिस्तानला बजावल्याचे आपल्याला दिसून येते. मग दोन हजार आठमधील भारत अमेरिका नागरी आण्विक सहकार्य करारामुळे या दोन्ही देशाच्या संबंधांना वेगळे वळण मिळाल्याचे आपल्याला दिसून येते. तर या ठिकाणी एक चित्र आहे जे की पोस्टाचं तिकीट दिवाळी लिहिलेलं आहे, फॉरेवर यू एस ए. तर हे जे पोस्टाचं तिकीट आहे हे अमेरिकेने काढलेलं, म्हणजेच अमेरिकेच्या पोस्टाने काढलेलं हे तिकीट आहे. दिवाळीनिमित्त काढलेलं तिकीट आहे. दिवाळी हा सण अमेरिकेमध्ये साजरा होत नाही, तर दिवाळी सण हा भारतामध्ये साजरा होतो. आणि या दिवाळी सणाचं औचित्य साधून भारताबो सोबत आपले संबंध हे चांगले आहेत किंवा आम्हाला चांगले करायचे आहेत याचा एक संदेश देणारं हे दिव्याचं चित्र असलेलं पोस्टाचं तिकीट, ज्याला आपण डाकसेवेचं तिकीट म्हणतो, ते या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. तर यातून आपणाला भारत आणि अमेरिका यांचे संबंध वृद्धिंगत होत असल्याचं दिसून येतं, चांगले होत असल्याचं दिसून येतं. अमेरिकेसाठी भारत हा इंडो पॅसिफिक क्षेत्रातील एक महत्त्वाचा भागीदार आहे. भारतासाठी अमेरिका हा गुंतवणुकीचा मोठा स्रोत आणि व्यापारातील मोठा भागीदार आहे. या दोन देशातील संरक्षण विषयक संबंधामध्ये सातत्याने वाढ होत आहे. तसेच हे दोन्ही देश Bharat America Japan, Bharat America Japan Australia अशा बहुअक्षीय व्यासपीठावरील भागीदार आहेत. तर या ठिकाणी आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे. इंडो पॅसिफिक म्हणजेच हिंदी महासागर आणि पॅसिफिक महासागर या महासागर क्षेत्रातील महत्त्वाचे भागीदार म्हणून भारत आणि अमेरिका या दोन देशाकडं पाहिलं जातं. आता अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात भांडवल आहे आणि या भांडवलाची गुंतवणूक अमेरिकेने भारतात करणं म्हणजेच भारतामध्ये गुंतवणुकीचा मोठा स्रोत येतो. त्यासोबतच व्यापारामधील मोठा भागीदार म्हणून या ठिकाणी पाहिलं जातं. या दोन देशामध्ये संरक्षण विषयक संबंध सातत्याने सुधारत आहेत. दोन्ही देशाचे सैन्य संयुक्त सरावसुद्धा करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यासोबतच जे भारत अमेरिका आणि जपान, त्यासोबतच भारत अमेरिका जपान आणि ऑस्ट्रेलिया या बहुअक्षीय व्यासपीठावर हे दोन्ही देश भागीदार असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासाला आपण इथं थांबू. पुन्हा भेटूया. नमस्कार.